तर कोण नवीन घरात पाहुणा येणार आहे? तर हे ताट कसं वाटलं तुम्हाला? मस्त शाबूवडे. तुळशीची पानं गॅसवरती ठेवली. किती मस्त चहा झालाय. कोण आले बघा घरी. श्री गणेशाय नमः. बऱ्याच दिवसानंतर पावसाने उघडीप घेतली. तर इथे ऊन बघा किती छान पडले. तर मी आता दरवाजा झाडून घेते. तर इथे तुळशीच्या झाडाला पाणी घातलं, तुळशीला पाया पडले आणि एक 4 ते 5 पाने तोडून घेतली, कारण चहा करण्यासाठी. तर ही बघा तुळशीची पाने किती छान आहेत. तुळससुद्धा पावसाने खूप छान उमलली आहे. तर ही तुळशीची पाने स्वच्छ धुवून घेतले आणि आता यामध्ये पाणी टाकून पातेलं गॅसवर ठेवलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं आलं टाकून घेते, दुसरं काही टाकणार नाही. अजून खूप काही काही टाकतात आणि चहा होतो. लवंग वगैरे, काळी मिरी, लवंग वगैरे टाकूनसुद्धा मसाला चहा खूप छान होतो. पण फक्त तुळशीची पाने आणि आलं टाकून त्याचा एक वेगळा स्वाद येतो. आणि चहा पावडर देखील थोडी कमीच टाकायची आहे, त्यामुळे काय होतं की तुळशीच्या पानांचा फ्लेवर येतो. पावसाळ्यामध्ये अशा प्रकारची चहा प्यायला खूप छान वाटतं. तर इथे बघा, मी जो धूप वापरत होते तो संपलेला आहे. आता यामध्ये एकच शिल्लक राहिलेला आहे, तो आता मला आणावा लागेल, कारण धूप लावल्याशिवाय मला असं घरामध्ये प्रसन्न वाटत नाही. आणि या धूपला वाससुद्धा छान आहे आणि एकदम लावल्यानंतर घर अगदी प्रसन्न होतं. तर चहा देखील आता शिजत आलेला आहे. त्यामध्ये थोडीशी साखर आणि दूध घालून मी घेते. तर इथे पहा, मी कुकर लावून घेणार आहे. त्यासाठी तांदूळ घेतलेले आहेत, तुरीची डाळ आणि 2 बटाटे घेतलेले आहेत. तर बटाटे कशासाठी घेतले हे तुम्हाला मी नंतर सांगेन. तर हे पहा, आपलं दूध आहे. दुधावरती साय जमलेली आहे, ती आता मी यामध्ये काढून घेते. तर ही साय देखील 8-10 दिवस झालेला आहेत, पण ह्याचं तूप करण्यासाठी मला काही वेळ मिळालेला नाही आहे बघा. तर ज्यावेळी मी याचं तूप करेन, हे 1-2 दिवसात करेनच, तेव्हा तुम्हाला देखील दाखवेन माझी पद्धत काय आहे की तूप काढण्याची. खूप छान असं तूप रवाळ होतं आणि भरपूर देखील होतं. तर मी आता चहामध्ये देखील दूध टाकून घेतलेलं आहे.
तर इथे चहा बघा आपला किती छान असा दिसत आहे, अगदी तोंडाला पाणी सुटेल असा चहा झालेला आहे. तर मला एकच टाईम मी चहा पिते, पण असा मला दाट आणि कडक चहा आवडतो. असा पातळ वगैरे चहा काही आवडत नाही. फक्त अर्धा कप असला तरी चालेल, पण दाट असा चहा आवडतो. तर इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. तर त्यामध्ये पाण्याचा थेंब बघा कसा मोत्यासारखा गोल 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 फिरत आहे. तर तो आटल्यानंतर आपण त्यामध्ये शेंगदाणे टाकून घेणार आहोत. तर मी शेंगदाणे ते भाजून घेणार आहे. तर इथे दुसऱ्या गॅसवरती बघा गवारी ठेवलेली आहे भाजण्यासाठी.
हॅलो, हाय, कसे आहात तुम्ही सगळेजण? तुम्हा सगळ्यांचं माझं मराठी व्लॉग चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शुभ सकाळ सगळ्यांना. तुम्हा सगळ्यांचा आजचा दिवस खूप आनंदाचा आणि पॉझिटिव्ह जावो ही बाप्पाचरणी प्रार्थना. तर आता मी इथे बघा शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, बटाटे देखील उकडून घेतलेले आहेत. तर आज बनवणार आहे शाबू वडे. तर आज आहे गुरुवार.
तर इथे बघा कोण आलेला आहे. तर हा आहे माझा मावस भाऊ. तर त्याच्या मुलाला घेऊन आलेला आहे. त्याच्या मुलग्याचं नाव आहे देवांश. तर तो देवांश काही माझ्याकडे येत नाही, मला बघितला तर रडायला सुरू करतो. तर तो मला घाबरतो. तर त्याला खाण्यासाठी मी ते आंबा शोधत आहे. तर त्याला एक पिकलेला छोटासा आंबा शोधून दिला.
ए जरा करतो की चहा, जरा पी. आता काय संध्याकाळचं येतोस काय काय चहा करायला पण मिळत नाही. टाका आणि टाका टाका. अरे चहा पडला. आला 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 आला.
काय ते देवीलाचे बोंबल्या हो सगळीकडे प्रॉब्लेम.
ए Devansh, bye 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 कर. Bye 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 bye, tata.
Bye bye कर, bye bye कर, बाय बाय कर के, बाय बाय कर जोया.
आता नाही करणार, मगाशी कराल. Bye bye.
तर तो देवांश बघा खूप छान असं बाय बाय करत होता, पण माझा फोन हातात बघून तो काही केला नाही. फोन ठेवल्यानंतर परत बाय बाय करायला लागला. परत केला म्हणून मी परत फोन घेतला, तर परत त्यानं काही बाय बाय केलं नाही. तर चला, तरी शिजलेली बटाट्याच्या साली काढून बटाटे कुस्करून घेतले. तर इथे बघा मी शाबू भिजत टाकलेले होते रात्री, त्यातले निम्मे शाबू मी यामध्ये घेतलेले आहेत, कारण जे राहिलेले शाबू आहेत त्याचं दुपारी खिचडी बनवायची आहे. यामध्ये शाबू घालून हाताने थोडंसं मिसळून घ्यायचं. तर आत्ता त्यामध्ये चवीपुरतं थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि आपण मगाशी भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचा कूट केला होता, तो शेंगदाण्याचा कूट 2-3 चमचे टाकलेला आहे. आणि इथे मी बारीक वाटलेली मिरची टाकलेली आहे आणि एक अर्धा चमचा साखर टाकलेली आहे. आणि या हाताने सगळं मिक्स करून घ्यायचं आणि त्याचे छोटे छोटे वडे थापून घ्यायचे आहेत. तर मी ते सगळे वडे असे थापून घेतलेले आहेत. आता हे तळून घ्यायचे आहे.
तर इथे वडे बघा आपले खरपूस छान रंगावर भाजलेले आहेत. तर हे वडे दह्याबरोबर खूप छान लागतात, मला तर दह्याबरोबरच आवडतात.
काय हो, जा खेळायला.
जातो की.
आणि अभ्यास?
अभ्यास संध्याकाळी. एकच पाठ राहिले.
शुद्ध लेखन. चालतंय अवर.
प्रिंटाचं.
तर आता आज आमच्या घरामध्ये एक नवीन वस्तू आलेली आहे. तर हे पाहू शकता तुम्ही, इकडे पाठीमागे माझ्या खुर्ची दिसते आणि हा टेबल. तर हे खुर्ची आणि टेबल आज मी नवीन करून घेतलेला आहे. आणि इथे बघा, तर हे प्लायवूड आणलेलं आहे. हे दरवाजासाठी, तर तो दरवाजा बसवायचा आहे. तर कुठं बसवायचा आहे, कशासाठी आणि कुणासाठी आणलेला आहे हे तुम्ही गेस्ट करा. कोणतर नवीन येणार आहे आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला इथून पुढे आणि एक 4 ते 5 दिवसांनी कोणतर नवीन व्यक्ती येणार आहे. तर कोण येणार आहे तुम्ही ओळखा, तुम्हाला व्हिडिओमध्ये सुद्धा इथून पुढे दिसेल. माझ्याकडे धूप होता तो मोगरा फ्लेवरचा होता आणि हा आता मी वेगळा गुलाब फ्लेवरचा आणलेला. तर ह्याचा वास कसा आहे ते पाहूया. तर आता संध्याकाळचे 6:30 वाजले, तर मी आता धूप लावून घेते. तर हा आहे बऱ्यापैकी आहे हा धूप आणि मला तो मोगरा फ्लेवरच आवडतोय, त्याला खूप छान आणि एकदम सुगंधित असा. तर मला तो मोगरा फ्लेवरच बाहेर मुलं खेळायला लागलेत, खूप दंगा आणि धुडकूस चालू आहे, त्यामुळे एकही शब्द तुम्हाला बोलायला ऐकायला येत नाही. तर बघणार आहे मी आवाज येतो काय नाही, तर तुम्हाला मी व्हॉइस ओव्हर देणार आहे. तर इथे बघा हे अशा मुली खेळत आहे. तर बघा ह्या मुली अशा बाहेर खेळायला लागलेत आणि मुलं पण खेळायला, त्यामुळे आवाज भरपूर आहे आणि बोललेलं काय ऐकायला येत नाही. तर आता त्या तिकडं गेले तोपर्यंत मी बोलून घेते. तर ह्या गुलाब फ्लेवरपेक्षा मोगरा फ्लेवरच मला आवडतो, कारण त्याचा वास खूप छान आणि एकदम सुगंधित येतो. तर मी आता हा घेतलेला आहे तात्पुरता, पण मी मोगरा देखील आणणार. तिथला आता जिथून मी आणलेला होता तिथला संपलेला, त्यामुळे मी तिथं त्यांनी परत आणला की मी तो आणणार, ते उद्या पण किंवा परवा आणतील. तर हा सुद्धा असू दे, दोन्हीही वापरायचे, पण त्याचा सुगंध खूप छान आहे आणि पूर्ण घरामध्ये एकदम असं प्रसन्न आणि छान वास येतो. तर इथे पहा चहा ठेवलेला आहे. तर शक्यतो संध्याकाळचा मी कधी चहा वगैरे पित नाही, सकाळचाच पिते, पण आज गुरुवार असल्यामुळे मी चहा ठेवलेला आहे. शक्यतो मी संध्याकाळचा कधी चहा पित नाही, सकाळीच पिते, पण आता असल्यामुळे मी आता चहा ठेवलेला आहे. आणि सकाळी जो तुळशीची पानं घालून चहा केला होता, इतका छान चहा होता. पण आता कसं आहे, संध्याकाळचं तुळशीची पानं तोडायची नसतात, त्यामुळे मी आता तोडणार नाही. सकाळीच आपण परत तुळशीचा चहा पिणार आहोत. आज माझा गुरुवार उपास असतो, तर मी आज काहीतरी गोड बनवते, म्हणजे मसाले भाताबरोबर सुजी वगैरे किंवा खीर, शिरा वगैरे. तर खीर आपण बनवली होती मागच्या गुरुवारी, तर आता मी आज सुजी बनवणार आहे.
तर कशी बनवते बघा. तर त्याला काही काही जण सांजा म्हणतात, काय म्हणजे प्रत्येक ठिकाणी जे जे वेगवेगळं बोलतात, पण मी आज सुजी आज बनवणार आहे. तर डाळ तर इथे बघा, सकाळी जी आमटीसाठी डाळ शिजवलेली होती त्यातलीच मी थोडी ठेवून घेतलेली आहे. डाळ आता आहे त्यालाच मी फोडणी टाकून घेणार आहे, कारण आम्ही दोघंच आमटी खातो, आई आणि माणूस आमटी खात नाही. तर आमच्या दोघांसाठी तितकी ती पुरते, पूर्ण उरते म्हणा. तर ती आता आमटी फोडणी टाकणार आहे आणि मसाले भात करणार आहे. तर मसाले भाताची रेसिपी तुम्हाला आता 2 वेळा मी वेगवेगळ्या प्रकारचे मसाले भात दाखवलेत, आणखीन वेगळे प्रकार आहेत ते देखील तुम्हाला दाखवेन, पण आज फक्त तुम्हाला मी आता सुजी दाखवणार आहे. तर बघा, आत्ता जस्ट आहोंचा फोन आला होता आणि ते म्हणायला लागले की आता काल दिवसभर लग्नामध्ये वास्तुकला मला सुहासने सांगितलं, तिथं त्यांना पण आमंत्रण होतं, तिथे दोन्ही टाईम सुजी भातच खाल्ले, तर सुजी भात नको, चपाती कर. तर मी आज आमरस आणि पुरी बनवणार आहे. तर इथे मी पुरीसाठी पीठ चाळून घेत आहे. इतकासा रवा टाकलेला आहे, खूप नाही, हा छोटे 2 चमचे असेल. एक सिक्रेट पदार्थ टाकणार आहे, तो म्हणजे पहा, हा आहे ओवा. तर ओवा टाकल्यामुळं काय होतं, मुलं वगैरे पुऱ्या वगैरे केले की आवडीने भरपूर खातात, त्यामुळे जर ओवा घातला तर पोट वगैरे बिघडत नाही, म्हणून ओवा घालायचा. आणि चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा कच्चं तेल टाकलेलं आहे. हे गरम वगैरे केलेलं नाही, तर कच्चं तेल आहे. आता हे पीठ आपण मळून घ्यायचं आहे आणि पीठ अगदी असं आपल्याला घट्ट मळायचं आहे, पातळ मळायचं नाही, आपल्या चपातीच्या पिठासारखं मळायचं नाही, तर घट्ट थोडं चपातीच्या पिठापेक्षा देखील थोडं घट्ट मळून घ्यायचं. त्यामुळं काय होतं, पुऱ्यांना तेल जास्त राहत नाही घट्ट मळल्यामुळे. तुम्ही जितकं पीठ पातळ मळाल तेवढं पुऱ्यात तेल राहतं.
तर इथे पीठ मळून झालेलं आहे. तर मी ते पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत बघा. आणि असे एखाद्या टोपणाने किंवा तुमच्या साईज जी साईज तुम्हाला हवी आहे त्या साईजचं काहीतरी असेल तर त्याच्याने असे पुऱ्या उठवून घ्यायच्या आहेत. तर मी ते प्लॅस्टिकच्या या टोपणाने उठवून घेतलेल्या आहेत, कारण मला ह्या आकाराच्या पुऱ्या हव्या होत्या. तर इथे आपल्या सगळ्या पुऱ्या लाटून तयार झालेल्या आहेत. आता इथे कढईत तेल देखील तापत ठेवलेलं आहे. त्यामध्ये मी छोटासा पिठाचा गोळा टाकलेला आहे. तेल तापलं का पाहण्यासाठी. तर इथं आपलं तेल तापलेलं आहे. तर आता आपण पुऱ्या तळून घेऊया. तर पुऱ्या तळण्याआधी मी 4 कुरवड्या तळून घेतल्या. तर 2-2 पुऱ्या तळल्या तरी देखील बघा अशा टम्म फुगतात. तर मी ते एक एकच तळून घेणार आहे, कारण तेल थोडं मी कमी घातलेलं आहे. तर ही देखील पुरी बघा कशी टम्म फुगलेली आहे.
तर इथे पहिला देवाला नैवेद्य दाखवून घेतला आणि नंतर सगळ्यांना जेवायला वाढले. तर हे जेवणाचं ताट तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. तर आता नवीन टेबल खुर्ची आले म्हटल्यानंतर त्याच्यावर जेवायला बघा कसं बसले. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.